CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
रखडलेल्या कामामुळे ड्रीम कंस्ट्रक्शनने तरुणाचा घेतला बळी. येथील बर्दापूर फाटा ते परळीला जोडल्या जाणाऱ्या रस्त्याचे काम ड्रीम कन्स्ट्रक्शन या कंपनीला मिळाले असून हा रस्ता अद्यापही पूर्ण झालेला नाही. कोविडच्या अगोदरपासून या रस्त्याचे काम सुरू झाले असून हे काम दोन हजार पंचवीस पर्यंत अपूर्णच राहिले आहे. हा रस्ता पूर्णतः ग्रामीण भागातून जात असल्याने परळी ते लातूरला जोडणारा हा रस्ता बर्दापूर येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकापर्यंत झालेला असून छत्रपती शिवाजी महाराज चौक बर्दापूर येथून बर्दापूर फाटा हा एक ते दीड किलोमीटरचा रस्ता गेल्या अनेक दिवसांपासून खोदून ठेवलेला असून हे काम मागील काही दिवसापासून बंद आहे. या रस्त्यावर सतत रहदारी असल्याने या रस्त्याचे काम जलद गतीने केले असते तर पुढील अनर्थ टळला असता. दिनांक पंचवीस मार्च रोजी रात्री अंदाजे दहाच्या सुमारास बर्दापूर येथील दोन भाऊ बर्दापूर फाटा येथील स्वतःचे दुकान बंद करून गावात येत असताना रस्त्यावरील खड्ड्यांमुळे पिकअप व मोटारसायकलचा समोरासमोर जोरदार धडक बसून मोटारसायकलवरील सूरज प्रकाश देशमुख याचा जागीच मृत्यू झाला, तर दुसरा जितेश प्रकाश देशमुख हा जखमी झाला आहे. या अपघाताची माहित बातमी मिळताच बर्दापूर पोलीस ठाण्यातील कर्मचाऱ्यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेऊन तातडीने अंबाजोगाई येथील स्वामी रामानंद तीर्थ शासकीय रुग्णालयात दाखल केले असता एकाचा मृत्यू झाल्याचे समजले. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी इनामदार जहांगीर, बर्दापूर.